MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
तिसऱ्या फेरीमध्ये मिळालेली मते जागा अ जोशी प्रणिता किसन तिसऱ्या फेरीत मिळालेली मते एकशे पंच्याण्णव, एकूण मते सातशे चव्वेचाळीस. प्रियंका विजय बनकर तिसऱ्या फेरीत मिळालेली मते पंचावन्न, एकूण मते एकशे त्रेचाळीस. भुजबळ सुनीता आनंद तिसऱ्या फेरीत मिळालेली मते चार फेरीमध्ये मिळालेली मते सहाशे शहाण्णव, एकूण मध्ये सहा हजार
अ, काय सांगाल, खरं तर आज आपला विजय होतोय पहिल्याच
एकूण झालेलं मतदान तेवीस हजार चारशे बहात्तर.
अरे दोन मिनिटं दाद्या वाघिनच आहे, थांब जरा. अ, पहिल्याच प्रयत्नामध्ये खरं तर यश मिळालेलं आहे आणि नगराध्यक्ष पदाचा मान मिळालेला आहे.
अ, आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि आपले आमदार माऊली आबा कटके यांच्यामुळं खरं तर आणि आपले माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यामुळं मिळालेली संधी आहे खरं तर. मी सगळ्यात पहिले त्यांचा धन्यवाद करते आणि सगळे ज्यांच्यामुळे इलेक्शन खरं अपूर्ण आहे ती शिरूरची जनता आज त्यांनी मला निवडून दिलंय, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार. त्यांच्या विश्वासाला मी त्यांनी मला अ, त्यांचा विश्वास मी जिंकलाय आणि तो विश्वास मी कायम ठेवेल. आणि आमच्या धारीवाल कुटुंबियांच्या अ, धारीवाल कुटुंबियांचा विचार आम्ही पुढे नेऊ. आणि आणि दोन एकर माझी मी हवेलीची कन्या, हवेलीचा मला साथ, शिरूरच्या जनतेचा साथ, या सगळ्यांमुळे मी आज निवडून आली आहे. आणि माझे सासरे गणेश तात्या पाचरणे आणि माझे पती अभिजित दादा पाचरणे आणि माझे दीर
काय सांगाल?
अ, काय सांगाल, खरं तर तुम्ही आता हवेली हवेलीचा विचार केला, वडील असेल आई असेल खरं तर प्रचारात अग्रभागी होते आणि अग्रभागी असताना जी मदत मिळालेली का माहेरची, त्याबद्दल काय सांगाल?
आणि माझे दीर रणजित दादा पाचरणे.
अरे त्या लपडा होतोय, वाईट आहे ना
माहेरची मुलगी अपूर्ण असते हे खरं आहे. माहेरची साथ खूप मोठी ठरली, मोलाची ठरली आणि तसेच शिरूरची साथही खूप मोलाची ठरली.
सगळ्यांची.
माझे वडील सुभाष अप्पा चंद्रकांत जगताप, माझे काका प्रकाशदादा चंद्रकांत जगताप यांची साथ खूप मोलाची ठरली आणि माझे सगळे नातेवाईक यांचीही साथ मला मोलाची ठरली आणि तसेच शिरूरचे सगळे नातेवाईक या सगळ्यांची मला मिळालेली सोन्याची सोन्याची साथ आहे आणि ती मी पुढे ठेवेल आणि त्यांचा विश्वास कायम ठेवेल. आणि त्यांनी दाखवलेला विश्वासाचा
शिरूरच्या नगराध्यक्षपदी विराजमान होताना तुमच्या पुढे काय ध्येय धोरण असणार आहे आणि काय प्रश्न समस्या असणार आहे?
अं, सगळ्यात पहिले महिलांचं आरोग्य आणि शिरूरच्या जनतेचा विकास आणि धारेवाल कुटुंबियांची विचारसरणा पुढे नेण्याचा प्रयत्न नक्की करेल.
आमदार माऊली आबा कटके यांनी शिरूर शहरामध्ये ज्या प्रकारे मतदान केले.
संतोष सुरेखा संतोष तिसऱ्या फेरीत मिळाले मते एकशे सहासष्ट, फेरी अंती एकूण मते पाचशे सत्तावीस. अलका दगडू कचर तिसऱ्या फेरीत मिळाले मते शून्य, एकूण मते दोन. ॲडव्होकेट सुप्रिया पिराजी साकोरे तिसऱ्या फेरीत.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.